नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता अश्विन आता जेलमध्ये जाऊन तन्वीला भेटून आल्यापासून खूप वेगळा वागत असतो. तो आता सगळ्यांसमोर एक मोठा निर्णय ठेवतो की दादा वहिनीला तुम्ही या घरातून बाहेर काढा, तिच्यामुळेच माझ्या तन्वी आज जेलमध्ये आहे, तिने काही केलं नाहीये, जर तुम्ही त्यांना घराबाहेर काढलं नाही तर मीच हे घर सोडून निघून जाणार आहे. तर घरातील सगळेच लोक आता अश्विनला समजावू लागतात, पण मात्र आता प्रताप त्याच्यावर रागातच म्हणतो की अरे मोठ्या भावाबद्दल असं बोलतोस तू, तुझ्या बायकोवरचे सगळे आरोप खरे आहेत म्हणून ती आज जेलमध्ये गेली आहे. त्यावर आता अश्विन म्हणतो की तन्वीने काही केलेलं नाहीये, दादा बहिणीने तिच्यावरची राग काढला आहे, जर तुम्ही त्यांना घराबाहेर नाही काढू शकत तर मीच हे घर सोडून निघून जातो, असं म्हणत तो आता घराबाहेर पडतो. तर आता घरातील सगळे खूप रडू लागतात आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात. तिकडे पूर्णाजींना धक्का बसतो आणि सायली म्हणत असते की आमचं कुटुंब असं तुटू देऊ नकोस. तर मित्रांनो, आता काही कर, देवाला ती प्रार्थना करत असते की आमचं कुटुंब तुटू देऊ नकोस. आता पुढे काय होईल हे पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, तुम्हाला आवडतोय का मालिका, ते तुम्ही कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.